आता बातमी पाहूया mhahableshorमधून. श्री क्षेत्र महाबळेश्वरसह परिसरामध्ये जोरदार पाऊस. तिर्थक्षेत्र श्री पंचगंगा मंदिरातील गोमुखाच्या डोक्यावरून गेले पंचगंगेचे पाणी. श्री क्षेत्र महाबळेश्वर परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू असून परिसरातील निसर्ग सौंदर्य खुलले. क्षेत्र महाबळेश्वरचे पावसाळी पर्यटन बहरले असून पर्यटकांची गर्दी. पावसाच्या जोरदार सरी कोसळत असल्याने mhahableshor परिसरामध्ये पाणीच पाणी. महाराष्ट्राचे नंदनवन असलेल्या श्री क्षेत्र महाबळेश्वर परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू असून परिसरातील निसर्ग सौंदर्य खुलले आहे. क्षेत्र महाबळेश्वर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी अनेक पर्यटक भेट देत असतात. सध्या क्षेत्र महाबळेश्वरचे पावसाळी पर्यटन बहरले असून पर्यटकांची गर्दी देखील पाहावयास मिळत आहे. तसेच सध्या परिसरामध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत असून यामुळे सर्वत्र mhahableshorमध्ये पाणीच पाणी होताना दिसून येत आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.